पण आमच्या घरामध्ये हा नाद आम्हाला म्हणजे घरातून आम्हाला हा पूर्णपणे नकार होता. का घरल्यांचं एक म्हणणं होतं की तुम्ही आता पैसे मिळवा, पैसे मिळवायच्या वयामध्ये यायचा, पैसे मिळवत मिळवत तुम्ही हा छंद जोपासा. पण आम्ही घरातल्यांचं ऐकलं नाही. तरी पण आम्ही या घरातल्यांना माहीत नव्हते की माझी अशी बाहेर बैल आहेत. मी माझ्यापाशी घरात मी कधीच कोण नेला नव्हता. नंतर घरी हळूहळू कळालं, भावाला पण कळालं. परत भाऊ म्हटला एक आपल्याला जे महिन्यातून जो इन्कम येतो आहे तो सर्व इन्कम बैलगाडी क्षेत्रासाठी घालवू नका, आपल्या त्यातले 100 रुपयेमधले कमीत कमी 75 रुपये आपल्या सेविंगसाठी ठेवा. नमस्कार, मी प्रमोद राजाराम वाघ. 27 डिसेंबर 2024 रोजी पुसेगाव येथे झालेल्या बैलगाडी शर्यतीमध्ये प्रथम क्रमांक मिळवलेली बैलजोडी ही वाघवाडी गावची आहे. त्या जोडीचा मालक बोलत आहे मी. शिक्षण माझं वाघवाडी गावच्या ZP स्कूलमध्ये झालं पाचवीपर्यंत, चौथीपर्यंत. चौथीनंतर परत पाचवी ते दहावी ही जनता विद्यालय उरुण इस्लामपूर ह्या शाळेमध्ये झालं. कॉलेजला KBV कॉलेजमध्ये MCUC म्हणून एक डिपार्टमेंट आहे, त्या डिपार्टमेंटमध्ये इलेक्ट्रिक कोर्स हा केला. तो कोर्स केल्यानंतर परत ग्रॅज्युएशन करण्यासाठी परत आणि KBV कॉलेजलाच गेलो. KBV कॉलेजमध्ये ग्रॅज्युएशन पण कंप्लीट केलं. कंप्लीट केल्यानंतर मग आता काय करायचं, आता जॉब केला पाहिजे आपल्याला, म्हणून परत जॉबच्या संदर्भासाठी फिरायला लागलो. परत आमच्या इथे एक दीनदयाळ सुतगिरण आहे, त्या सुतगिरणीमध्ये कामाला पणही गेलो आम्ही. 3 महिने कामाला गेलो. परत ते काय आपल्याला काम आवडेना म्हणून ते काम मी सोडले. आणि नंतर मी मोबाईल इंडस्ट्री ह्या लाईनला शिरलो प्रोमोटर म्हणून. पहिल्यांदा मी गुरुपा मोबाईल शॉपमध्ये कामाला होतो, कारण ते आपले संबंधीच आहेत, त्यांचा आपला पहिला घरचा संबंध आहे, त्या मोबाईलमध्ये शॉपमध्ये काम होतो. नंतर परत माझं कंपनीकडे मी तिथं काम करायला लागलो. नंतर कंपनीकडनं शफलिंग माझं आष्ट्यामध्ये झालं. आष्ट्यातनं परत इस्लामपूरच्या गायत्री मोबाईल शॉपमध्ये झालं. तिथून आता मी महावीर कम्युनिकेशन इस्लामपूरमध्ये आता जॉब करत आहे, विवो प्रोमोटर म्हणून. जॉब करत करत मी माझा छंद पण एक जोपासत आहे, तो म्हणजे माझा बैलगाडी शर्यतीचा छंद. बैलगाडी शर्यतीचा छंद हा आमचा घराणेशाही चालू झालेला आहे आणि आमच्यात ही दुसरी पिढी आहे बैलगाडी क्षेत्रामध्ये. मला एक असं वाटलं की आपला पण हा एखादा बैल पळावा, आपला पण एखादा बैल असावा, म्हणून मी वैयक्तिक मी आणि शरद लाड माझा म्हणून एक मित्र आहे, आम्ही दोघांमध्ये बैल खरेदी करायला लागलो. आम्ही पहिल्यांदा एक बैल खरेदी केला, म्हणजे बारकं वासरू असताना घेतलं. त्याच्याकडून एक आम्हाला बंदीच्या काळामध्ये आम्ही खरेदी केली. त्याकडनं आम्हाला एक रेस झाली, 1-2 शर्ती परत पराभव झाला. परत हा खोंड कालांतरानं तो जरा बाहेर जायला लागला. बाहेर झाल्यानंतर आम्ही हा तो खोंड विकून टाकला. परत दुसरा एक बैल घेतला, तो पण बैल असा गावला आम्हाला की तो आतनंच पळायचा, पण एकच खांदी पळायचा, उजवीनं, बाहेरून पळत नव्हता. तो बैल पण आम्ही परत आपल्याला म्हणावं तो सपोर्ट करणं म्हणजे आम्ही तो बैल परत गावामध्येच विकून टाकला. परत आणि आम्ही एक खोंड आणला ह्याच्यातून, सांगोल्याच्या खालतीकडून एक 20 किलोमीटर गाव आहे गोणेवाडे, तिथून गरजा म्हणून एक खोंड घेतला आम्ही. तो खोंड घेताना एकदम चांगला बघून घेतलेला, तिच्याकडून पण आम्हाला फक्त एकच रेस झाली.
परत पण काय तो खोंड पळाला नाही. आम्हाला गट तर कधीच पास झाला नाही, 3 बैलाकडनं गट कधीच पास झाला नाही. महत्त्वाचं म्हणजे हा बैलगाडी क्षेत्राला घरांशाही नाद आहे, पण आमच्या घरामध्ये हा नाद आम्हाला म्हणजे घरातून आम्हाला हा पूर्णपणे नकार होता. का घरल्यांचं एक म्हणणं होतं की तुम्ही आता पैसे मिळवा, पैसे मिळवायच्या वयामध्ये यायचा, पैसे मिळवत मिळवत तुम्ही हा छंद जोपासा. पण आम्ही घरातल्यांचं ऐकलं नाही. तरी पण आम्ही या घरातल्यांना माहीत नव्हते की माझी अशी बाहेर बैल आहेत. मी माझ्यापाशी घरात मी कधीच खोंड नेला नव्हता. नंतर घरी हळूहळू कळालं, भावाला पण कळालं. परत भाऊ म्हटला एक घेऊया खोंड, पण घेतला तर तो आपल्या घरी न्यायचा खोंड. म्हणून आम्ही खोंड घ्यायच्या नादामध्ये होतो. खोंड आम्ही बघितला. ॲक्च्युली खोंड घेणार होतो आम्ही दुसरा, पण तो खोंड आम्हाला व्यवहार करायचा आहे तिने खोंड हा विकून टाकलेला. आमचे ते व्यापारी आहेत, गणेश व्यापारी समडोळीचे, त्यांना आम्ही म्हणलो अहो काय असं असतंय का, आम्ही येणार होतो तुमच्याकडे, खोंड घ्यायला, तुम्ही विकून टाकला. तर ते म्हणले टेन्शन घेऊ नका, मी रविवारी बाजारला जाणार आहे, तिथे एक 2-3 खोंड मी बघितलेत, त्यामधला एक खोंड आणतो, तो तुम्हाला पसंत पडतोय का बघा आणि मग तुम्ही सांगा मला. मग त्यांनी 2-3 खोंड खरेदी केली, त्यामध्ये फोटो आले आम्हाला. मग ते फोटो आल्यानंतर आम्ही हा roman नावाचा एक खोंड आम्ही खरेदी म्हणजे बघितला तो फोटो, मग तेव्हा आम्हाला खोंड पसंत पडला. मी कामाला असल्यामुळे मी काय जाऊ शकलो नाही तो खोंड खरेदी करण्यासाठी. मग मी माझ्या बारक्या भावाला, माझा मित्र आहे बंडा ड्रायव्हर म्हणून, परत मनोज खामकर आणि माझा पार्टनर म्हणा थोडक्यात शरद लाड, हे चौघजण गेले. त्यांनी खोंड बघितला. खोंड बघितल्यानंतर त्यांना मोबाईल खोंड पसंत पण पडला. खोंड पसंत पडल्यानंतर मी व्यवहार केल्यानंतर व्यवहार झाला. 42,000 रुपयाला खोंड ठरला. खोंड ठरल्यानंतर 7 तारखेला खोंडाची खरेदी झाली आणि 11 तारखेला खोंड हा घरी आणला सकाळी 7 वाजता. 7 वाजता खोंड घरी आणल्यानंतर ओवाळताना फक्त माझी आई एकटीच होती ओवाळताना, कारण वडिलांना हा पसंत नव्हता. की वडिलांचं एक म्हणणं होतं की तुम्ही पैसे मिळवा, पण आम्ही वडिलांच्या विरोधात जाऊन सगळा हा खोंड आणला. पण शेवटी आपल्या दावणीला आलाय म्हटल्यानंतर वडिलांनी पण त्याच्यावरती हळूहळू माया बसली त्यांची. मग आम्ही कामाला असल्यामुळे आम्ही सकाळी जायचं कामाला, संध्याकाळी यायचं, पण दिवसभर जे काय आहे त्याचं जे करायचं आहे, वैरण म्हणा पाणी म्हणा, ते सगळं माझे वडील आई हे करायचे. मग हळूहळू मग आम्ही त्याला ट्रेनिंग देत गेलो. त्याला पहिल्यांदा आम्ही छकड्याला झोपलो. छकड्याला झोपल्यानंतर त्यानं पहिल्या स्टार्टला छकड्याला झोपल्या झोपल्या डायरेक्ट त्यानं उडीच मारली झोपल्या झोपल्या. हळूहळू मग त्याला झोपला, एकदा झोपला, दुसऱ्यांदा झोपला, तिसऱ्यांदा डायरेक्ट आम्ही त्याला फेरा टाकाय म्हणून साठीच नेला. बंडा म्हणला की डायरेक्ट आता ह्याला फेरा टाकायचा, बाद झाला छकड्याला झोपायचा. फेरा टाकाय नेला तर मग बैल कुठला घाला, तर मग आमच्यात एक घरी एक असा बैल होता, गजा म्हणून बैल होता, ज्यानं बरीचशी वासरं घडवली बैलगाडी क्षेत्रामध्ये आणि बरेच जणांचं चांगलं पण करून दिलं त्या बैलानं. असा बैल आमच्या घरी अजून पण आहे तो, त्याचा आत्ता कमीत कमी 22 ते 23 वर्ष झालं. त्या बैलासंग आम्ही रोमनला पहिला फेरा टाकला आमच्या गावातच डावीनं, आणि त्यावरती ड्रायव्हर पण आमचा बंडा ड्रायव्हरच होता, कारण पहिल्यापासून सगळं आमचा खोंडा तोच करतो. पहिला फेरा टाकल्या तर खोंड आमच्या मनाच्यापेक्षाही चांगला पळाला. मग पळाला परत अनेक 2-3 रेसल दिल्या. परत पावसाळा चालू झाला. पावसाळा चालू झाल्यानंतर जरा खोंड घरी बसून ठेवला.
आणि परत असं एक आलं की बेंदूर होता, बेंद्राच्या टायमाला खोंड बाहेर आम्ही याला मिरवणुकीसाठी बाहेर काढला. मिरवणुकीसाठी बाहेर बीर काढल्यानंतर सगळ्या गावाने ते बघितला बिघितला. परत 4-5 दिवसानंतर खोंड तो आजारी पडला आमचा. आणि खोंड तो असा आजारी पडला की कंप्लीट 1.5 महिना खोंड आजारी होता आमचा. असं वाटत होतं की खोंड आपला राहील का नाही ह्या आशेमध्ये असा झालता. आम्हाला बरेच जण घरचे म्हणले आता बास झालं, तो खोंड तुम्ही विकून टाका, कारण की उगाच किती दिवस तुम्ही पैसे काढणार, कारण आम्ही घेतलेलं 42,000 रुपयाला, पण त्याला खर्च कमीत कमी 20,000 रुपये घातलेले ट्रीटमेंटला. घरातले म्हणले विकून टाका, आणलाय ते वापरायला परत द्या, नसल तर त्याला परत देऊन तुम्ही दुसरा खोंड घ्या त्यांच्यापासनं. पण मम्मी मला म्हणलेली नाही, आपण हाच खोंड आपण चांगला करायचा, आपलं होऊन ते काय व्हायचं आहे तोटा, पण दुसऱ्या कोणाचा तोटा करायचा नाही, हे आमच्या मम्मीनं मला सांगितलेलं. मम्मीचं ऐकलं, मग मम्मीनं आम्ही ह्यातनं सगळ्यातनं प्रयत्न करत करत तो खोंड बरा झाला. 1.5-2 महिन्यानं बरा झाल्यानंतर त्याला आम्ही एकदा 2 वेळा छकड्याला झोपला आणि परत डायरेक्ट फेऱ्याला नेला. फेऱ्याला नेल्यानंतर पण तो चांगला पळाला. मग परत बंडा म्हणला आता याला डायरेक्ट मैदान करायचं. मग पहिलंच मैदान आम्ही सातारा बसलं नागठाणे म्हणून गाव आहे, त्या नागठाणमध्ये आदत बैलाचं मैदान होतं, तिथं नेलं होतं आम्ही. त्यावेळी आमच्या गावातलाच दादा कदम म्हणून त्याचा हत्यार म्हणून एक खोंड आहे, तो बाहेरून पळतो. त्या संग आम्ही पहिल्यांदा गेलो. पहिलंच मैदान होतं, आम्हाला वाटत पण नव्हतं की एवढा असा आपला खोंड मैदानामध्ये पळेल. 7 नंबर फाटीवर आम्ही पळत होतो, त्यामध्ये सगळ्याच गाडी पुढं होती, पण पहिलाच फेरा असल्यामुळे जरा खोंड भेंडाळा, तिथं आम्ही गटाला मार खाल्ला. पण ज्यावेळी पळाला त्यावेळेस माझ्या डोक्यात आलं, हा लंबी रेस का घोडा आहे, हा कधी ना कधी जर आपलं नाव हे करणार का तर करणार. त्या आशेनं आम्ही हा खोंड ठेवला आणि त्या आशेचं आज आम्हाला त्याचं फळ मिळालेलं आहे. कारण की 2024चा पुसेगावचा ओरिजिनल हिंद केसरी किताबाचा मानकरी तो ठरलेला आहे. आणि त्याच्यासोबत जो पळाला तो आमचाच खोंड, गावचा किंवा घरचाच म्हणण्यासारखा आमचा खोंड आहे तो sardar. सरदारचा जर मालक म्हणला तर त्याचा मालक आहे बिट्टू नाना आणि त्याचा मामा बंडा ड्रायव्हर वाघवाडे. बिट्टू नानाचं वय नसताना सकट त्यांना हा बैलगाडी शर्यतीचा नाद जोपासला. त्याने वडिलांच्या मागे लागून तो एक खोंड घेतला रायफल, तो त्याने पण आम्हाला कधीच आमची अपेक्षा पूर्ण केली नाही. गटात गट तर आम्हाला कधीच गावला नाही त्या खोंडाकडनं. तो परत आम्ही खोंड विकून टाकला आणि हा चिकुर्ड्यामधनं हा sardar आम्ही खरेदी केला. हा पण सरदारची खरेदी आमची काही जास्त मोठ्या रकमेची नाही, फक्त आमची 40,000 रुपयाची खरेदी आहे. ह्या खोंडाकडनं पण आम्ही गट काढले, सेमी काढले, तो पण खोंड फायनलमध्ये राहायला लागला. परत आम्ही ठरवलं की परत पैऱ्याची अडचणी यायला लागल्या आम्हाला दोन्ही खोंडांना. परत ठरवलं की आपण आपली घरची गाडी पळवूया. मग आम्ही पहिल्यांदाच घरची गाडी पोतल्याच्या मैदानामध्ये पळवली. आम्हाला वाटत पण नव्हतं की आपण तिथं गट पास करेल नाही, पण त्या मैदानामध्ये गेल्यानंतर आम्ही 1 नंबरचा मानकरी ठरलो. आदत बैलाचा अड्डा होता, पण आमचे दोन्ही वासरं आदत आदत होते, तिथं आम्ही 1 नंबरचा मानकरी ठरलो. नंतर परत आम्ही आयतोडी बुद्रुकमध्ये सलग राहिलो. परत पावसाळा चालू झाला. पावसाळा चालल्यानंतर परत हळूहळू आपल्याकडले वाळवा तालुक्यातले बैलगाडी शर्यती जरा स्टॉप झाल्या. परत आता जायचं तर कुठं, तर आता बाहेर घाटावर गेलं पाहिजे. घाटावर जायचं म्हटलं तर आत्ता आपली तेवढी ताकद नाही, कारण एका अड्ड्याला जर जायचं म्हटलं तर कमीत कमी 5 ते 10 हजार रुपये खर्च येतो आहे.
मग तरी पण आम्ही आमच्या अपेक्षेनुसार आम्ही हळूहळू हे बैलं पळवत राहिलो. मग आम्ही घाटावर जायला लागलो. मग आम्ही घाटावर गेल्यानंतर पहिल्यांदा पेडगावला गेलो. पेडगावला गेल्यानंतर आम्ही तिथं 72व्या गटामध्ये पळालो, तिथं आम्ही गट काढला. सेमीला चौथ्या सेमीमध्ये होतो, त्या पण आम्ही वेळी बकासूरच्या सेमीमध्ये होतो. bakasur आत होता आणि आम्ही 1 नंबर फाटीवरती होतो, तिथं आम्ही सेमीला मार खाल्ला. परत आम्ही असंच पळवत राहिलो. परत मानाचं मैदान कदमवाडीचं, तिथं पण गट काढला, सेमीला मार खाल्ला. परत असं आणि परत आम्ही प्रयत्न करत राहिलो. आम्ही काय खचून गेलो नाही, काय नाही, कारण आपल्याला माहीत आहे एका दिवसात यश हे मिळत नाही, त्यासाठी भरपूर दिवस संघर्ष करायला नाही. ऑलरेडी आपण करत आलो आहे, कारण की 3 ते 4 वर्षाला आपण संघर्ष करतच आहे, त्यामुळे आम्ही खचून गेलो नाही, आम्ही प्रयत्न करत राहिलो. त्या प्रयत्नांना यश आम्हाला 27 डिसेंबर रोजी पुसेगावच्या मैदानामध्ये आम्हाला त्याचं जे आम्हाला जे यश आहे ते मिळालं. आणि मैदान खेळत असताना आमच्या दोन्ही पण वासरांना खरेदीसाठी आम्हाला कॉल आले, भरपूर आले, मागणी आमच्या अपेक्षेपेक्षा पण जास्त आले. पण आम्ही डायरेक्ट माणसांना आम्ही म्हणले आमचे वासरं द्यायचे नाहीत. पण काही ठिकाणी असं झालं की आम्ही काही काही गटाला पण मार खाल्ले आहेत, काही काही 2 3 3 4 4 5 5 मैदान आम्ही गटाला पण मार खाल्ला आहे. त्यावेळी पण असं वाटत यायला आपल्या बैलांना एवढी खरीद मागणी आली पण आपण दिले नाही, त्यावेळी आम्ही जरा खचायचो, पण तेवढ्यापुरतं खचायचं. आणि परत लगेच दुसऱ्या वेळी एका मिनिटात आपलं मन चेंज व्हायचं की आत्तापुरतं आपला हा मन खचतंय, पण एक ना एक दिवस आपला येईल. तो दिवस आमचा आला का तर आला, 27 डिसेंबर रोजी आला, पुसेगावच्या मैदानामध्ये आला. आणि जर यामध्ये आता जर नवीन पिढी जर बैलगाडा क्षेत्रामध्ये येणार असतील तर त्यांनी महत्त्वाचं म्हणजे पहिलं आपलं काम धंदा बघितला पाहिजे, घरचं बघितलं पाहिजे. आपल्याला जे महिन्यातून जो इन्कम येतो आहे तो सर्व इन्कम बैलगाडी क्षेत्रासाठी घालवू नका. आपल्या त्यातले 100 रुपयेमधले कमीत कमी 75 रुपये आपले सेविंगसाठी ठेवा, 25% हे बैलांसाठी खर्च करा. हा उद्देश नवीन मुलांना आहे. आणि आत्ताच्या नवीन मुलांना राग कंट्रोल होत नाही. महत्त्वाचं म्हणजे त्यांनी राग कंट्रोल केला पाहिजे, संयम ठेवला पाहिजे आणि मोठ्या माणसांचं ऐकलं पाहिजे, मोठ्या माणसांना उलटा शब्द नाही बोलला पाहिजे. ते आता जे चाललं आहे ते राग त्यांना कंट्रोल होत नाही, एक त्यांनी कुठंतरी ॲडजस्टमेंट केली पाहिजे. आणि मोठ्यांचं ऐका तर तुमचं कुठंतरी भलं होणार आहे. जसं आम्ही मोठ्यांचं ऐकत गेलो तसं आमचं आज कुठंतरी चांगलं झालं. आणि नवीन मुलांनी महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जे छोटे मोठे जे काही अनुभव येतील त्यातून तुम्ही हळूहळू पुढे जावा, खचून जाऊ नका. एक ना एक दिवस तुमचा पण येणार का ते येणार आहे. जसं आम्ही पण भरपूर परिश्रम केला, आम्ही पण भरपूर अनुभवले, त्यातून आम्हाला यश मिळाले, त्यामुळे आम्ही आज इथंपर्यंत आलो. हा आमचा sardar आणि रोमनचा आत्तापर्यंतचा प्रवास आहे. हा सांगण्यासाठी मला लाईफ स्टोरीनी मला संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मान्य करतो.